नमस्कार मित्रांनो, शेठ vlogs मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज खूप दिवसाने कॉलेजच्या रोजच्या जीवनामधून एक सुट्टी घेऊन विकेंडसुद्धा आहे. तर आज आम्ही आलो लव्यूला. lviv ukraine ची एक टुरिस्ट सिटी आहे आणि खूप सुंदर अशी सिटी आहे, जुनी सिटी आहे खूप. मेन म्हणजे आम्ही ते फिरायला आलो आहे आणि दुसरं म्हणजे शॉपिंग. तर शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा, आज खूप काही धमाल मस्ती आपण करणार आहोत. आपण आपल्या पहिल्या स्पॉटला चाललो आहे, कॉफी माइनला. तर कॉफी माइनची अशी विशेषता आहे की ukraine जो म्हणजे सोव्हिएत युनियनचा हिस्सा होता 1830 किंवा त्या आधीपासून सुद्धा, तर त्या काळातील ज्या काही माइन्स होत्या किंवा सुरंग होत्या, तर त्या सुरंगाचा किंवा माइनचा उपयोग आता इथल्या लोकांनी शॉप्स किंवा रेस्टॉरंटसाठी करण्यात आला आहे. तर अशा एका माइनचं रूपांतर कॉफी शॉपमध्ये करण्यात आलं आहे. तर त्या कॉफी शॉपला आपण चाललो आहे आणि त्याचं नाव आहे माइन कॉफी शॉप. तर जगभरातून जे काही टुरिस्ट येतात ukraine ला किंवा lvivला, तिथे नक्की व्हिजिट करतात. तर आपण सुद्धा तिथे चाललो आहे आता आणि बघूया कसं काय तिथे आतमध्ये माहोल असेल. मित्रांनो, आपण कॉफी माइनला पोहोचलो आहे आणि आतमध्ये आता शॉपमध्ये जाऊया. मेन नीचे आहे. तर मित्रांनो, माइनसाठी मी अँगल चेंज करतोय आता.
छोटी छोटी कैरी है, एक मिनट की भी नहीं है। 6 इंच की।
तर मित्रांनो,
बोला तो बंद कर देना.
Добрий вечір.
Добрий вечір.
Українською.
तर मित्रांनो, माइन असल्यामुळे सगळीकडे अंधारच अंधार आहे आणि प्युअर माइन आहे मित्रांनो. माइनच्या आतमध्ये पूर्ण रेस्टॉरंटचं रूपांतर केलेलं आहे.
Добрий ранок.
Okay, flashlight.
Okay. तर मित्रांनो, फ्लॅश लाईट बंद करायला लावले यांनी मला अंधारामध्ये. तर मित्रांनो, आपण माइनच्या आतमध्ये आहेत आणि पाहू शकता तुम्ही ते सगळीकडे एक थीम दिली त्यांनी माइनची. माइन ऑलरेडी आहे, त्यामध्ये फक्त त्यांनी शॉपसाठी रूपांतर केलं आहे. तर काय काय वेगवेगळे त्यांनी ॲडजस्टमेंट केले, टेबल वगैरे ॲड केलेत. त्याचबरोबर काही हेल्मेट वगैरे लटकू इकडे. आणि त्यांनी म्हणजे थीम एवढी हे ठेवली आहे की पूर्ण अंधार केलं आहे आणि अंधारामध्ये इथं आता फायर कॉफी सर्व करतात ते. तर टेबलवर कपमध्ये आपल्याला कॉफी देतात आणि त्यामध्ये आग लावतात. तर आता आपली कॉफीची ऑर्डर दिली आम्ही. कॉफी आली का तुम्हाला ते पुढचा आम्ही दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आग लावून आपल्याला कॉफी सर्व करतात. तर ही नेक्स्ट टेबलची ऑर्डर आहे, आपली सुद्धा ऑर्डर अशीच असणार आहे. तर काही सेकंदाचा आता वेट आहे फक्त. मित्रांनो, कॉफी आल्यानंतर फक्त फायर शो बघा आता. तर वरचा मित्रांनो जो कॅरेमल असतो तो पूर्ण ते बंद करून देतात आपल्याला.
You must wait 2 minutes, okay? Not them. 2 minute में तो उसको भी
आणि मग नंतर त्याला बंद करतात. तर मित्रांनो, आग लावल्यानंतर अशा प्रकारे हा जो वरती शुगर आहे ती पूर्ण कॅरेमलाइज होते आणि कडक होऊन जाते कुकीसारखी. माईनमधून निघाल्यानंतर अशा प्रकारे वर सुद्धा रेस्टॉरंट आहे आणि वरती पाहू शकता पूर्ण ग्लासने कवर आहे आणि सुंदर असे टेबल्स आहेत. तर मित्रांनो, माइन कॉफी नंतर आम्ही आता चाललो आहे विक्टोरिया गार्डनला. तर विक्टोरिया गार्डन हा खूप मोठा मॉल आहे इथे लवीमध्ये, सेंटरपासून थोडा लांब आहे. तर आता मी त्या टॅक्सीचा वेट करतोय आणि तिथे गेल्यावर पुन्हा आपली व्लॉगिंग चालू करूया. तर मित्रांनो, मी फायनली पोहोचलो विक्टोरिया गार्डन्स मॉलला. तर खूप विशाल भव्य भव्य असा मॉल आहे हा. तुम्हाला एकदम एक झलक दाखवतो.
तर मित्रांनो, खूप मोठा असा मॉल आहे हा. तर पाहूया कुठकुठले आउटलेट इथे. तर मित्रांनो, मॉलच्या आतमध्ये आलो आहे आणि इथे कपड्यांसाठी खूप व्हरायटीज, म्हणजे खूप सारे आउटलेट्स आहेत. H&M झालं, डिफॅक्टो झाला, तर आणि इथले ukraine चे जे सुद्धा जे आहेत ब्रँड्स, ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. त्यासाठी आम्ही इथे स्पेशली आलो आहे. तर पाहूया आता कुठकुठले आपल्याला आउटलेट्स भेटतात इथे. तर आम्ही सध्या डिफॅक्टोमध्ये आहेत. हा इटालियन ब्रँड आहे आणि आता नेक्स्ट बघूया अजून. तर मित्रांनो, मॉल बऱ्यापैकी आम्ही फिरलो आहे. काही आम्हाला ड्रेससुद्धा आवडलेत.
क्या प्लान है?
तर त्यांची बिलिंग करूया. तोपर्यंत आम्ही आता फूड कोर्टला. तर फूड कोर्टसुद्धा यांचा खूप मोठा आहे, त्याचीसुद्धा मी तुम्हाला एक झलक दाखवतो. मित्रांनो, शॉपिंग केल्यानंतर आम्ही चाललो आता हाय कॅसलला. तर हाय कॅसलसाठी आम्ही बस घेतली आधी आणि बस नंतर आता चालत चाललो आहे. तर मार्ग काही सापडत नाही आहे, गुगल मॅपच्या सहाय्याने आम्ही चाललो आहे. तर जाऊया आता हाय कॅसलला. मित्रांनो, हाय कॅसलच्या आम्ही एका लेवलला पोचलो आहे. पुढे आम्हाला परत आता सीड्या मिळणार आहेत, तर सीड्या चढून आम्ही वर जाणार आहोत. आणि एक दुसरा मार्गसुद्धा आहे, तो थोडा लॉंगकत पडतो म्हणून तिकडून नाही गेलो, शॉर्टकटने जायचं आम्ही निवडलं आहे. तर आता इथनं लोखंडी सीड्या असणार आहेत, तर त्या सीड्या वापरून आम्ही आता वर जाऊ. खूप सुंदर अशी हवा सुटली इथं आता. वातावरण खूप असा गारसर आहे. जस्ट उन्हाळ्याची सुरुवात झाली आहे आणि थंडीचा शेवट होतो इथे, त्यामुळे वातावरण खूपच छान आहे. जवळजवळ दुपारचे 3:30 वाजलेत, पण गारेगार वारा आहे. मित्रांनो, जवळजवळ 90 डिग्रीची चढाई आहे. शॉर्टकट आहे पण खूप खडतर चढाई आहे. 90 डिग्री बोलता येईल अशी चढाई आहे. पण जवळजवळ अर्धा तास वाचतो जर या शॉर्टकटने गेलो तर. हे बाकीचे मेंबर्स.
तर मित्रांनो, हाय कॅसलवरनं तर काहीसा असा दृश्य आहे अर्ध्या डिस्टन्सवरनं. अजून अर्धी चढाई बाकी आहे आमची आणि पुढे जातोय आम्ही. तर मित्रांनो, वर आलेलो हाय कॅसलसाठी, पण जो वरचा टॉप आहे जिथं मेन लोकेशन होती त्या लोकेशनला एंट्री बॅन आहे, कारण की वॉर चालू आहे, त्यामुळं आम्ही अर्ध्यातूनच रिटर्न चाललो आहे. तर या मैदानावरच आम्ही काही फोटो काढू आणि परत रिटर्न जाऊ. तर एकदा तुम्हाला दाखवतो की आम्ही कुठे जायचा प्रयत्न करत होतो. मित्रांनो, हा फ्लॅग जो दिसतोय तिथे आमचा जायचा मेन हेतू होतो आज, पण एंट्री बंद आहे आज. 2 वर्षापासून बंद आहे वॉर झाल्यापासून. तर आम्ही आता पुढे कंटिन्यू करतोय. मित्रांनो, हाय कॅसलवरून दिसणारा हा व्ह्यू लव्यूचा संपूर्ण व्ह्यू आहे हा. हाय
टक्कर में.
मित्रांनो, हाय कॅसल तर झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे फोरम मॉलकडे. तर एकदा फोरम मॉलला सुद्धा व्हिजिट देतो. अंकित दिसले आपला बाकूचा पार्टनर, बाकू लागता पार्टनर ऑफिशियल. तर आता जातोय फोरम मॉलकडे. फोरम मॉलमध्ये सुद्धा बघतो काहीतरी शॉपिंग वगैरे. आणि आम्ही जो रस्ता उतरतोय तो असा उतरणीचा रस्ता आहे. मग चढताना चढाव होता, आता उतरायला खूप हलका पडतोय कारण की उतार आहे. तर मित्रांनो, आम्ही फोरम मॉलला पोचलो इथे. तर आतमध्ये एंट्री करून घेतो आता.
तर मित्रांनो, दिवसभराच्या धावपळीनंतर आणि सर्व स्पॉट फिरून झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा ओपेरा हाऊसला आलो होतो. तर इथे सुद्धा डान्स वगैरे चालू आहेत, वेगवेगळे गेम्स चालू आहेत आणि लोक आनंद लुटत आहेत विकेंडचा. तर आम्ही आता निघतोय, आमची ट्रेन आहे. तर vlog आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.